मित्रांनो, पाठीमागे एक मुलाखत घेतलेली की पैरा नव्हता आणि आज एक त्यांनी भारी एक शक्कल लढवली, घरचीच बैल तयार आणि फायनलसाठी पात्र, गोलासाठी पात्र, घरचा साज शेवटी उपाय तुम्ही केला. काय सांगाल तात्या याच्यावर?
काय नाही, गाडी घरची पळती चांगली. सरजा आजारी पडल्यामुळं सांभाळा पायरा बोलून ती होयाचं नाही. आणि मग परवा अंगापुरात फायनल राहिली आणि आज पण राहिली, त्यामुळे गाडी गटून चांगली पळते.
खानापूरच्या मैदानात आम्ही आज मुलाखत घेतो, इथंही राहिली.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
पण मला सांगा की घरचा साज असण्याचे फायदे बरोबर भरपूर आहेत, वाटणी नाही होत पैशाची एक तर, अजून काय काय फायदे आहेत?
ती फायदे काय होते, आपलं टेन्शन नाही, पायरा करी येतोय का नाही का फसवतोय. आणि घरची गाडी असली की आपलं वेळेला जे टायमिंग असतं त्या टायमिंगला सोडायला येते, न्यायला येते, एका वेळी सगळे जातो, कुठं आणायचे काय सगळं एका जीवानं होतं काम ते.
हम्म हम्म हम्म
घरच्या गाडीचं एवढं बरं पडतं.
काय आत्ता जर बैलगाड्या तर तुम्ही बघितला अलीकडच्या बैलगाड्या तर घरचं साज खूप लोकांचं कमी आहेत, म्हणजे जवळजवळ हातावर बो आपण बोटावर मोजू शकतो अशीच आहेत, त्यात तुमचं नाव घेतलं जात आहे.
हो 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 हो.
का हो घरचं साज का तयार होत नाहीत?
आता घरचं गाडी पळायचं म्हणजे काय होते, जी पैरं होते ती पण त्या मापाच होत नाही ती. मग पैरा चांगला पाहिजे ना, तर ती गाडी पळते ती. मग ती खरा पैरा करण्यापेक्षा आणि चांगला मिळत नाही, मग त्यापेक्षा मग आपली घरची आणलेली चांगली, काय होईल ते होईल.
हम्म बर
पळून गाडी तशी सहजासहजी मार खात नाही, गट सीमी काढतीच, फायनल राहतेच गाडी.
हम्म हम्म चला आता थोडी ओळख करून घेऊया. हा सर्जा तर संभाला पायरा होत नव्हता का?
सर्जा आणि तो संभा. हां, संभाला पायरा होत नव्हता.
हम्म ह्याला काय झालेलं मध्ये?
हे जर सचिनचं तिकडे जरा खाद्य जरा जास्त घातल्यामुळं पोट फुगलेलं झाले सगळं आता ते आजारातनं सगळा झाला आता ते.
हम्म झालं हा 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 बरं, बैल कुठं असते ती धावणीला?
हम्म. बैल सचिन शेटकडे असते ती, हे काय हम्म.
हां सचिन शेठ. मित्रांनो बघा, बघू शकता सचिन सचिन शेठ.
हे सचिन शेट ती मालकच आहे ती, म्हणजे आमचे तानाच्या आहेत का नाही ती घरातलीच आहे ती, आमची म्हणजे थोरलं भाऊ असल्या का आहे.
हा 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 सोन्या यांच्या दावणीचा सोन्या, सोन्या बैल नंद्या.
माझे दोन चार चार बैल नाही, त्यांचा पहिला बैल नंद्या पळत होता, नंद्या गोट्या पळत होती, ती मालक आहे ती.
हा
मग ती घरातलीच आपल्या संबंध आहेत.
हम्म हम्म
माझं वजीर आमचा लासा आणि सर्जा अशी तीन बैल त्याच्याकडेच आहेत.
हम्म
तो टॉपचा बैल असतो तेवढा उचलून घेऊन जातो, कुणाला विचारतच नाही तो.
बरं, <laughs> हेच बैलगाड्या तर रोजाना बंद असतात.
हो हो समज
पण तात्या आपण पाहिलं की आता तुम्ही घरचा साज तयार केला, पाठीमागे आपण मुलाखती घेतली की पैरे देत नाहीत, पण ते ज्यावेळेस आपण मुलाखत घेतली त्यावेळेस काय नक्की तो किस्सा खूप इंटरेस्टिंग आहे, नक्की काय झालं त्यानंतर?
हो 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 हो. त्याच्यानंतर मला वाटते आपली मुलाखत झाल्यानंतर दोन हजारच्या वर मला फोन आले, आमची बैलच तुमच्या दारात येऊन घ्या, कुठला बैल पाहिजे.
बापरे. हां. हम्म.
सगळ्यांनी फोन केले बरं का. म्हणजे मग आपले बकासूरच्या मालकांतर म्हटले कवा पाहिजे तुम्हाला, म्हणजे मामा म्हणले स्वतः, मामाने म्हटले तुम्हाला कवा पाहिजे एवढी तारीख सांगा.
हम्म. हम्म. हम्म.
मला म्हणले तीन तारखेला पाहिजे, दिला लगेच मग ते पेडगावच्या मैदान.
लगेच. हां.
सगळ्यांनी म्हणजे ज्याला मागितलं त्यांनी कोणी नाही म्हणलेलं नाही ते.
नाही म्हणजे काय काय वेळेस असं होतं की आपण आपलं गाराणं कदाचित मांडलं जात नाही, त्यामुळे लोकांना कळत नाही.
हो, तुम्ही मांडल्यामुळं मला पैर तर मिळायला लागलं आणि मी कोण आहे आपलं.
नाही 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 मी मी फक्त माध्यम झालो. तुमचं ज्येष्ठत्व म्हणजे तुम्ही बंदीपासून किती खूप मोठा इतिहास राहिलेला आहे आणि बंदीच्या काळात तुम्ही बैल टिकवण्याचं काम केलेलं आहे हे लोकांना माहिती आहे.
हो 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 गाय हो हो
त्याचंच मला वाटतं एक फळ मिळालं असं म्हणून.
हो फळ मिळालं मला, फळ मिळालं. हो
पण तुम्ही तो उपाय बाजूला सारून घरचंच आपलं बरं आहे.
हो. काय काय होतं, एकाला होतो पैरा आणि एकाला होत नाही, मग एक दारात बांधून राहतो.
हम्म हम्म हम्म
मग आपले दोन्ही पळाले की फायनल पण राहतात ना. उन्हाळ्यात आता सात आठ फायनल एक एक नंबर त्यांनी केले, तीच शहरात केले, तुमच्या गावात केले, वंडात केले, असं बरेचसेच झाले तिथे.
हम्म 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 हम्म. हां, आणि म्हणजे मी बघितलं या जोडीत अपेक्षित नसताना एकदम मोठा विजय मिळ किती वेळा तरी मिळवलाय तो.
मिळून किती वेळा हो.
हां.
तशी ती ही गाडी आहे की नाही अपघाती आहे, एकांबारी खाल्ला मार तर गट्टालाच खाणार, पण गट जर सोडवला काय फायनल करायला सांगता येत नाही ह्या गाडीचं.
हम्म. अपघाती गाडी. हम्म.
असं आहे ते.
कारण काय झालं तर ते आपण तुम्ही बघितलेत, पण तुमची एखादी आवडता ग साज सांगा की ह्याचा आवडता साज मला आवडतो ह्या बैलांचा, असा जुना तुमच्या आवडीचा
जुनी बैल पळतात तशी चांगली, साज म्हणजे मग मोठा लक्षाचं आहे, गाडी पळतो चांगली.
म्हणजे एखादा साज. मोठा लक्ष छोटा लक्ष.
हो
मित्रांनो आता ही नावं घेतोय आपण, पण पुढच्या पिढीला आत्ताच्या काळातलं कोण सांगायचं राहिलं नाही, कारण रोज नवीन पायरा.
नाही हो हो. आबांचा एक बैल पळत होता.
हां हां.
मग तसं आमचे पक्का बाप्पा आहेत का नाही, म्हणजे आता फडतर येते का नाही बापू कडेपूरचे वजीर राहिला का नाही फायनलला, त्या काळात एक काय नाव त्या बैलाचं काय होतं त्या बापूंच्या बैलांचं नाव, वाघऱ्याचं नाव होतं, वाघऱ्याचं, वाघऱ्या म्हणून कडेपूरच्या बापूंचं आमचं होतं.
हम्म. हम्म. हम्म हम्म. वाघरे. हां हां हां
तो एक त्या काळात बैल पळत थोडाच पळाला काळ, आणि ती पायाला लागल्यामुळे ती नाही तर तो लय स्पीडनं पळत होता.
हां हां. रामभाऊ पटेलची नेता वाघरे.
नाही आमच्या कडेपूरच्या बापूंचं.
बरं बरं.
हां, ही वजीर तुम्हाला काहीच का नाही हे ती पळत होता त्या काळात, म्हणजे तीस वर्ष आलं त्या काळाला.
मी आ ही हां मी काय विचारतोय माहिती आहे का आता तुम्ही तुम्ही सांगताय ही म्हणजे तुमच्या आठवणीतल्या साज सांगताय, छोटा लक्ष मोठा लक्ष, पण पुढच्या काळात असं सांगायला असं साज राहत नाही.
हो
म्हणजे एक नवीन प्रकारची धारणा की रोज बदलणं पैरं, ह्याच्यावर काय सांगाल? रोज पैरं का बदलायचं असते तर?
काय माहिती आहे का, अं, गाडी एखादी चांगली पळत असली, आज जर एक नंबर केला ना, ती गाडी फोडली नाही पाहिजे, पुढच्या मैदानाला ती पळाली पाहिजे गाडी.
नाही पडली म्हणजे
आणि एक, ती जर मार खाल्ला तर फोडलं पैरं केलं तर चालते, पण एक नंबर करत असल्याने दुसऱ्या मैदानाला तीच गाडी तशी पळवायला पाहिजे, मग ती व्यवस्थित पळते गाडी.
आणि तुम्ही बघताय, तुम्ही माझ्यापेक्षा ज्येष्ठ भरपूर मित्रांनो, काही काहींची वय नाही तेवढे तात्यांचा बैलगाड्यातला अनुभव आहे. पण तात्या बैलाला आपण वेळ देत नाही असं वाटतंय. म्हणजे शेजारच्या बैलाचे जे आपण म्हणू केमिस्ट्री असेल, जी त्याची पळण्याची एक लय म्हणतो आपण, ती ब बैलाला देतच नाही आपण, लगेच दुसरा पायरा, त्यामुळे थोडंसं प्रमाण होतंय.
हा बैलाला कळत नाही ना, पहिल्या गटाला की नाही त्याला कळत नाही हो कसा पळते, मग त्याला मग कळत नाही, ते गटाला काही वेळ मग गाडी मार खाते.
हम्म हम्म
त्यामुळे जे आदल्या दिवशी फायनल एक नंबर केलेलं असतं की नाही, ती ड्रायव्हरला माहीत असतं कोण कमी पळते, कोण जास्त पळते, कोण वाढते. मग ती गाडी गुलालाच अशी राहत बसते.
हम्म
आता अंगापुरात पळाली की नाही आपली गाडी, नंतर पळवली नाही गाडी, ती डायरेक्ट आज पळवली व्यायाम देऊन राहिली.
हम्म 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 व्यायाम दिला.
हां, व्यायाम दिला.
काय व्यायाम दिला?
अशी आपल्या घरापाशी एक हजार फूट रान आहे, नांगरलं आणि उभा राहून कुळवाला हे हाणले दोघं म्हाताऱ्या बैलांच्या बोल, ह्याला डावी उजून हाणलं, संभाला डावी उजून हाणलं.
हां, बर. ड्रायव्हर फिक्सच आहे का ह्या साजवर, घरच्या साजवर?
आहे की आमचे विलास नाना आहे ते, बबलू चाचा आहे, आणि आपले वाटेगावचं पोरग आत्ता ती गाडी हाणते, आत्ता तिनंच लावल्या फायनलला.
हां,
काय काय नाव आहे? निखिल. निखिल निखिलचं पण चांगलं हाणते गाडी.
निखिल ड्रायव्हर. मित्रांनो, आम्ही जी मुलाखत घेतोय ती फायनलच्या पळायच्या अगोदर घेतोय. गुलाल पात्र बैल झालेत आणि मला सांगायला आवडेल की ज्या व्यक्तीला पैरा नव्हता त्या व्यक्तीनं घरचा साथ तयार केला आणि आज गुलालात पात्र केलेले आहेत. गुलालात प्रवास चालू झालेला आहे घरच्या साजमुळं. आणि आत्ता जर बैलगाड्यात पाहिलं तर खूप कमी लोकांचा घरचा साज आहे, त्यात तो तात्यांनी केलेला आहे. तात्या, पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. तुम्हाला कुठल्या बाकी पायऱ्याची गरज लागू नये <laughs> आणि ह्याच साजानं, घरच्या साजानं तुम्हाला यश द्यावं अशी आपण नंदीचरणी प्रार्थना करू. धन्यवाद तात्या.